तर नमस्कार मंडळी, तर आज बऱ्याच दिवसातून आपण एक व्हिडिओ टाकतो. आज आपण पगोलीना जाणार आहोत, पगोल्या टाकायला. पगोले टाकू आणि चिंबोऱ्या पकडू. आपल्याकडे पगोल्या घेतल्यात, पण चारा पण घेतलाय. आपल्यासोबत आज ललित शिंदे आहे, म्हणजे अण्णा. आपल्या धरणावरती जाऊ. मस्त वातावरण सुद्धा आहे, पाऊससुद्धा आज पडत नाही. थोड्या टाईम अगोदर आला होता खूप, आता काही नाही. दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आम्ही चारा बांधू, त्यानंतर पगोली कुठे टाकणार, चिंबोर आल्यानंतर सुद्धा दाखवू. बघत राहा व्हिडिओमध्ये, स्किप नका करू. तर ही आपली पगोली आहे, आपण बांधून ठेवतो आणि सोडलेली आहे. आणि आपला चारा चाप अण्णा आपल्याला दाखवेल कशा प्रकारे बांधायचं असतं. काही बांधू शकता तुम्ही, आतड्या, त्याच्यानंतर मच्छी म्हणजे मुशी वगैरे. आम आज शनिवार असल्यामुळे आम्हाला विकतचा घ्यावा लागला चिकन. हा असं एक मध्ये धागा बांधला जातो, त्याला सेंटरला बांधला बांधायचा असतो. त्याला दोन्ही दोन्ही साईडला अशी गाठ असते, म्हणजे इकडे तिकडे सरकायला नको म्हणून. एक्सपर्ट आहे ललितांना पगोल्या बांधण्यात. मी दाखवतो तुम्हाला कुठे टाकतो टाकतो आपण. ही पगोली आपली जरा छोटी आहे, आपण छोट्या जागेवरच टाकू तिला. मला थोडा अगोदरच कोणीतरी गल टाकलेला आहे इथे. आणि <laughs> या प्रकार प्रकारचा सुद्धा गल टाकला जातो, पाहू शकता तुम्ही. कोणाचा तरी होता, मला वाटतं विसरून गेला असेल, कारण कोणीच दिसत नाही. आणि गल सुद्धा आहे इथे. ही आपली पगोली गेली खाली.
आता ही आपली दुसरी प्र पगोली होते तयार. आणि कोणीतरी गल टाकलेली तिथं बांगडीवाला
हाय.
ना, मी उचलला नव्हता.
हे सुता ह्याच्या गाठी सुट्टा आहेत सुताच्या.
कशाच्या?
हाया सुताच्या.
डबल टेबल बांध.
तुझंच आहे सूत, ते बघ पगोलीच काढला आता.
हम्म उलटा एकदा बांध.
कसला सुता आहे?
भावाने आणलेला आहे. फाटले काय बघ कुठं नाही ना. ही आपली दुसरी पगोली. याला जायला सुद्धा जागा नाही. ही गेली आपली दुसरी पगोली. आपण या पगोल्या टाकतो त्या काल्या चिंबोऱ्यासाठी टाकतो, म्हणजे गावठी. पण आपले आपली नदी आहे ती गोड्या पाण्याची नदी आहे. तर आपण तिन्ही पगोल्या टाकलेल्या आहेत. एक मागे टाकले, एक आपल्या धरणाच्या ठीक खाली टाकले आणि एक थोडीशी अंतरावर पुढे टाकले. तर वीस मिनिटानंतर आपण उचलू, कारण सुरुवातीचा जो पगोली असतो, पगोलीचा टाईम असतो तो थोडा उशिराने उचलायचा असतो. कारण आता ललितांना उचलतोय पगोली. इच्छा गाव दोन आलेल्या, आपण खालना एक गल्ली पडली. ही बघा पहिली बोनी, बोनी कपूर. अण्णा पकड नीट. अरे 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 घालवशील.
थांब थांब, तिकडे.
सोड.
दोन आल्या होत्या पण एक खाली पडली आणि खालना पकडला होता. मागून पकड ना,
आडात आहे.
कवटीला पकड ना नुसतं मागं नॉर्मल आणि खेच. हम्म मित्रांनो, चिंबोरीने जर हात पकडला ना तर जसा हा भाव सोललाय तसा आपला भाव सोलेल. हा, हे दा- ह्याच्यातनं काढ, खेच फक्त ना आहे खेच.
नाही ते तोडल ती.
नाही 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 तोडणार, नाही तोडणार, घे तू.
तोडल ना. थांब, पिशवीत टाकली त्याने. पिशवी पगोली उचल एक हाताने जरा.
मित्रांनो, आपण लेट केला, पाहू शकता चिंबोरी वाट लावलेली आहे आपल्या चाऱ्याची. लेट उचलला अण्णा.
असं तो होणार आहे आपल्याकडे चारा आहे.
पुन्हा एकदा येणार पगोली चिंबोरी. आपण त्याच जागेवर परत सोडलेली आहे पगोली. आता
बस.
ती बघ इथं, हे बघ धा धागा ही थांब जरा बघू दे. आपली दुसरी पगोली इथं आहे. अण्णा जरा पोझिशन घेते पकडायला, उचलायला आलेली आहे. आणि ही आली दुसरी, दुसरी बोनी कपूर.
टाक.
हम्म? काय एकदा येतं इथं परत आपण त्याच जागेवर टाकू, नाही आली तर जागा चेंज करू.
बरं.
हम्म चल, ही आपली तिसरी पगोली आहे. तर दोघं पण गेलो दिसणार नाही, बाहेर आल्यावर दाखवू तुम्हाला. दोन चिंबोरे आलेले आहेत, छोटे आहेत. घे ही ही घे आणि ती सोड.
एक घेऊ. ते आपली नेहमीची जागा आहे.
हम्म आम्ही जागा चेंज केले. टाक, राहू दे, बसलेली बरोबर.
दोन तुझी जागा.
हम्म तीन पगोले टाकल्या होत्या, तिघांमध्ये सुद्धा चिंबोर आपल्याला भेटलेले आहे. दोन छोटी साईज आहे आणि एक मोठी आहे. एक आपली खाली पडली, भेटेल आपल्याला.
चिंबोरी आहे तिथे भेटते, ती पण आणून टाकू वाटलं तिथं. आले आले नाही, इथं टाक ती पण, इकडंच टाक थोडीशी.
कुठं इथे घेऊ
हा घे.
तुला दिसते का बघ.
नाही रे मित्रांनो, आलेली चिंबोरी पण गेली. टाक टाक, ही इकडं टाक आणि ती इकडं टाक. हम्म दोन आल्यात, उचल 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 एकदाच.
बरोबर आहे. पिशवी उघड, पिशवी उघड, पिशवी उघड.
आणि आल्यात मजबूत चिंबोऱ्या.
हा हा तसंच हात घाल, चौथीत हात घाल. हा असंच धर. फाटतील, फाटल ते
अरे आडवा का उभा?
आडवा.
चालेल, बरं सांगितलंस.
इथं चिंबोरी. हा कुठला आहे? हा इकडे आहे. भुसकाट उडवला नाही
अजून तुला
अरे आता टाकली होती.
आता टाकले. उचलो
हम्म
खाली हात.
खाली हाफ.
जास्त मेला नको टाकू, त्या फुटीत जाता मग ते उचलायला.
नाही बरोबर आहे. इकडे
खाली पण आहे, खाली पण.
एक एका मागे एक दोन.
दाबले की हिला, हिला पकड, हिला पकड, हिला दाबले, हिला पकड, हिला पकड.
भाई बघ, मी माझा लकी आहे बघ मी.
दोन
किती आल्यात?
दोन आल्यात मित्रांनो. ही चिंबोरी आहे ना खालची चिंबोरी,
हा हा हा
थांब अरे टावल.
मी जवळजवळ पाच ते सहा वेळेला खालना पकडून आलेली आणि पडली. आता मात्र तिला आपण घेतलेली आहे, कॅच केले.
ती आता जाणार आपल्या पिशवीमध्ये.
बापरे, जाम आहे.
पिशवीमध्ये बघा किती चिंबोरे आहेत.
गुतली बघ खाली, कुठून गुतली.
कशी खाते बघा. म्हणजे निरूभाई आलेत आमच्या इथे, तर हाय करा.
हो हो
हो हो.
पूर्ण भुसकाट उडवलाय आपल्या चाऱ्याचा. दोन आलेल्या जाम वेळ मला वाटतं राहिलेल्या आतमध्ये. अजून दोन आहेत पगोल्या, त्या सुद्धा उचलू आपण. नार गड्या
अरे बोल इथं नको. हाय हाय बारीक आहे.
बारीक नाही, बरोबर आहे. इकडे
कट असेल ना ते. चालूच ठेवा बाबा.
फायनली मित्रांनो आपण निघालो. जवळजवळ दोन तास असू वीस एक आपल्याला चिंबोऱ्या भेटले असतील. दाखवू आम्ही घरी गेल्यावरती. मजबूत आपल्यासोबत प्रथमेश पण आलेला नंतर पीजे आणि अन्नाचा मेवना नीरज. आता आम्ही निघालो परतीच्या वाटेवरती. मित्रांनो संडे स्पेशल एकदम मजबूत. तर मित्रांनो आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.